अरे टायगरनी बघा आमच्या खाली उडी टाकल्या तर राहीलच राहीलच हा, आम्ही नाही येणार आता.
मी जाऊ मी जाऊ खाली, मी का- मी जाऊ खाली.
लय मोठा आता गेला मोठा पळत पळत.
अरे
जाऊ का? हो, उडी
वाटलं छोटच आहे.
येईन मी वापस.
टायगर कसं येणार? हा, थांब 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 थांब. अगो, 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 ये, ये, ये.
खाली येऊ वरती टाकू.
हा, खालून खालून.
याला झपला, याला झपला.
टायगर.
टायगर, अरे कुठे राहिला या वर.
चल ये वरती.
या या चल या या या.
टायगर आता कसं येणार? वर यायचं.
उचल बाण्या, बाण्या उचल, उचल बाण्या.
ए, हात पाय मोडल त्याचा.
परत मारायची का?
अरे बापरे.
आपण टायगर घाल.
मी म्हणलं लय खोल आहे, म्हणलं टायगर खाली गेला, पाणी गेलं पाण्यात. गावाला असं कराय बसलाय.
सक्षम पुढं कुठे गेला? उडी मारतोय पुढं पुढं.
आ, मला मला मी आलो असतो बघ, एका एक दगड लावली असती आणि त्यावर चढलो.
मला माहित होतं छोटीशी. चल टायगर परत पोटाला.
हे घे सुजल.
चल.
चाललाय तू तू चाललाय.
पोटाला बघ ना, असं असं घासले का.
अगं नाही एवढं लागलंय.
चल ये, चल खाली वापस जा.
हे नको.
आता नाही जाणार तो, आता त्याला समजलंय.
आता नाही जाणार.
पण बिचारा लपलाय काय टायगर.
टायगर जायचं आतमध्ये. थोडा पळत पळत गेला धडप.
अरे त्याला काय वाटलं माहितीये का, इथून सगळं प्लेन आहे, खालतून त्याला दिसलंच नाही. अरे वरती आलाय बाबा.
मला वाटलं लय खोल असेल, पण झालं आता कल्याण. मग इथं आलं खाली आता परत. हा मग अशी आलाय तिथून स्पीडनी डायरेक्ट उडी मारली त्याच्या आतमध्ये.
टायगर, हो बॉल.
टायगर बाबर.
तुला पण वाटलं असेल पाणी बिणी हे दाखवायचं. हा बघ.
तर बघ बॉल बॉल.
तिकडे ते तू येईन.
हे टायगर, हा बघ बॉल.
टायगर.
पाणी प्यायचे, थांब पाणी पिऊ दे रे. जा जा पा- थांब त्याला पाणी पिऊन जाऊ दे. सारखं ताण लागते, सारखी ताण लागते ना सोन्याला माझ्या.
विहिरीत गेलाय पळत पळत इथून. आम्हाला वाटलं की आज जाईल नी उभा राहील, तो पळत सुटला डायरेक्ट विहिरीच्या खाली. आणि मलाही माहित नाही, मला वाटलं विहीर खोल आहे का काय, पण खोल नव्हती, ती अशीच बांधलेली आहे खाली. तिला खाली कोबा केलेला आहे त्या विहिरीला. आणि इथून तो स्पीडनी पळत सुटला आणि अटकला आतमध्ये. मग टायगर आहे ना. <laughs> आणि मग बाहेर यायसाठी कुकू करायला लागला.
हे दुसरे राज्य घे.
तर आता पी, एक बॉटलच राहिली पाण्याची आता. पुरेल का आपल्याला जाताना?
बसू दे बसू दे बसू दे.
थांब आता.
बसू दे जरा त्याला दम येऊ दे.
त्याच्या जीभ लागून लागून ते पाणी गरम झालं, एवढी त्याला हीट झाली. बसू दे जरा, गार गार बसू दे. साक्षीला नको राख उपाशी. बस ना, काय दुसरा झोपर. खाली बसला ये टायगर.
खेळतोय टायगर बॉल.
दमलाय तो पण.
हा ना लवकर.
सक्षम, याला इथंच ठेवायचं आणि आपण जायचं आता, हा?
जमीन मला तुला माहिती आहे का,
सगळ्यांनी
त्या विहिरीत टाकूया का परत?
लय लहान होता बोंबलत बसायचं आम्ही, तुला लय वैताग द्यायची दुपारचं लाकडं वाटायला प्यायला.
<laughs> चला आता आपण इकडून जाऊया. राहा ना इथंच राहा. नाही आम्ही जातो, तू राहा इथंच.
कोंबडीचा हात त्याचा दूध दे पियायला.
हे पर्यटन.
यायचं तर ते.
<laughs> बघतोय. अरे टायगर, मला लपायचंय, मी लपते, तू शोध मला. चल लपाछपी. सुशांत, साय टायगरचे डोळे झाक, मी लपते.
अरे सगळे लोक आपल्या.
हा हा चल. हा, डोळे झाका, थांबा. तिकडे तोंड कर, तिकडं तिकडं जा. थांब.
थांब टायगर, थांब थांब.
रेडी. अरे बरोबर शोधून काढली बाबुडी. चल परत. त्याला वाटतं मामा जाईल मला सोडून कुठं, आता एवढं लांब आणली त्याला असं वाटतंय.
इथं टाक तू, इथं टाक.
ए इकडे या, इथं थंड वास लागतंय बघ, मस्त गारगार वाटतंय.
टागोडी, टागोडीचा फोटो. टागोडी असंच थांब, असंच थांब टायगर. ए टायगर धर, हे बघ काय, बघ काय, बघ काय.
ए तिकडे नको जाऊ, चल इकडं.
पुढे पळू नको टायगर, थांब, हळूहळू जा. मग मग दम लागतो, मग चालते, मग पाणी पिऊन पिऊन सारखं सगळ्या बाटल्या संपवल्यात पाण्याच्या. सारखं पाणी प्यायचं नाही, दम लागतो. हळू चाल बोलते ना. नको जाऊ तिकडे, ऊन आहे आता. बस झालं, बस झालं इथंच. आता नाही जायचं तिकडे खाली. जा घे जा, काही नाही करणार जा. किती जंगल आहे ना इकडे बघ, तिकडे बघ जंगल बघ किती आहे टायगर. हे टागुडी
दादा कुठे टायगर? दादा दादा कुठे राहिला? कुठे आहे दादा?
तिकडे लय ऊन आहे, इकडे खाली गेलो ना
घेऊन येता दादाला. आला आला.
त्याला वाटतं ही जाते कुठं. पिशवी घेतलेली आहे ना हातामध्ये. टायगरला वाटतं माझ्या ही मम्मी मला सोडून जाणार आहे गावाला कुठे निघून, आहे ना.
<laughs>
तेव्हा सारखा येतोय माग माग. त्याला बाकीच्यांचं काही नाही पडलंय, फक्त मम्मा संगती चल माझ्या.
काय रागोडी, काय झालं? काय झालं
इथं बस, इथं बस, इथं बस, चल. इथं गारगार आहे, तुम्ही इथं गार वाटतंय थोडं. हा इथं बस, तिकडून नको जाऊ, तिथं नाही जायचं. ये इथं, इथं, इथं. हे बघ साक्षी, झाड बघ कशातून उगवलंय.
टायगर?
सिमे एवढ्या डांबरी रस्त्यामधून हे झाड उगवलंय बघ ना.
साईडला हो तू जरा.
टायगर खाली बस, ये आपण इथं बसू, चल ये बस इथं, चल ये बस, बस, बसा इथं. पाणी देईल ना मग तुला, पाणी देणार मी. पाणी पाहिजे ना, पाहिजे ना. Sit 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 sit. अरे गुड बॉय. टायगर लय दमलाय माझा, लय दमलाय, लय दम लागलाय त्याला. एवढा उंचावर पहिल्यांदाच आणलंय ना, एवढ्या लॉंग रूटला कधी नेलंच नव्हतं टायगरला आतापर्यंत. आम्ही आतापर्यंत जायचो तर गावालाच जायचो, त्या गावाला काय गाडीमध्ये बसून असतो नुसता. ए जाऊ नको, थांब बस इथं. नाही जायचं, नाही जायचं, इकडे ये.
दादा आहे ना तिकडं.
असू दे, ये इकडं. बॉलचा आवाज येतोय ना त्याला. या ए चल सिट, चल ये इकडे. हा बघा हा रस्ता आहे ना, हा रस्ता गेला हेलिपॅडला. इकडे पुढे आहे ना म्हणजे हेलिकॉप्टर उतरतो.
पुढं काढलेले पुढं.
लंगडतोय लंगडतोय.
आणि त्याचा लेफ्ट साईडचा पाय
सेम गावाला आल्यासारखं वाटतंय की नाही? कारण गावी पण बघा असाच जंगल असतोय, असाच रोड असतोय मस्त. कोकण साईडला तर सगळीकडे असंच आहे, सगळीकडे इकडे जंगल इकडे जंगल आणि मध्येच रस्ता. आणि तसं इथे एकदम वाटतंय. आणि पुढे आहे ना ते हेलिकॉप्टर उतरतो. हे तो पवईचा तलाव आहे.
हे बघ, हे बघा, हे हे बघ इकडे तलाव पोवईचं.
यार ते तलाव आहे का काय? काय ते समुद्रच वाटतंय पूर्ण.
अरे पण ते पण समुद्रच आहे.
समुद्र नाही ते. हे पहा, हा पहा समोर,
कुठे टायगर थांब थांब, जायचं नाही.
ए थांब रे, थांब याला.
हा बघा पवईचा तलाव आहे इकडून, या झाडीमुळे दिसत नाही. पुढे जाऊन दाखवलं असतं पण टायगर आता खूप आमचा थकलाय ना, म्हणून आता इथूनच बघा.
हा पहा निसर्ग,
ते बघा त्या बिल्डिंगच्या, या दोन बिल्डिंगच्या पाठीमागे बघा असं मधोमध दिसतोय ना, पवई तलाव आहे तो.
एकदम झाडीमुळे नाही दिसत.
हा आणि तिकडे सुद्धा जायला रस्ता आहे, पण त्या साईडने आम्ही गेलो असतो. पण तिकडे कसं आहे थोडी दरी आहे. आणि हा टायगर काय करतो आता मागाशीच कसा डायरेक्ट त्यांनी त्या विहिरीमध्ये पटकन उडी मारली, त्याचा त्याला स्पीड कंट्रोल नाही झाला त्याचा पळण्याचा, म्हणून म्हटलं नको तिकडं दरी आहे, फुकट खाली उडी बिडी मारली किती देणे पड जाएंगे असं होईल आहे ना. आणि इकडून खाली रस्ता गेलेला आहे बघा, इकडून मी तुम्हाला बोलली ना हेलिकॉप्टर आहे तिकडे, तर हा खाली सरळ रस्ता गेलाय. पुढे भरपूर आहे. आता आता आम्ही काही तिथे जात नाही, पुढच्या वेळेस आलो की नक्की दाखवेल तुम्हाला. टायगर खूप दमलाय आता, कारण पहिल्यांदाच त्याला एवढ्या मोठ्या लॉंग रूटला आणलेलं आहे ना, कधी त्याला एवढं जास्त चालवलं नाही आम्ही, आता पहिल्यांदाच एवढं जास्त चालू शकत नाही, खूपच तो धापा टाकतोय. म्हणून म्हटलं आता घरी घेऊन जाऊया त्याला. सारखं पाण्याच्या तीन बाटल्या संपवल्यात, तर घरी चल म्हणतोय मला, घरी चल. आणि त्याच्या पायाला पण थोडंसं खरचाटलंय. डांबरी रोड नाहीये नीट, छोट्या छोट्या खड्यांचा रोड आहे. आणि तो पळाला ना मागाशी जेव्हा विहिरीमध्ये उडी मारली तेव्हा त्याच्या पायाला थोडंसं लागलेलं आहे, तो थोडासा आता लंगडत लंगडत पण चालायला लागलाय. म्हणून म्हटलं आता जास्त थांबायचं नाही. आणि तिकडे तुम्हाला दाखवते आता टायगर बघा कुठं गेलाय, तिकडे जाऊन आता त्या साईडनी पण किती दरी आहे ती बघा. टायगर कुठे गेली का? अरे लपली. ए खाली जाशील टायगर, थांब, दरी आहे थांब. अरे बापरे पाय घसरतो, थांब थांब थांब. हे हा बघा घसरायला खाली, हे बघा ही खाली बघा किती झोपडपट्टी आहे ही खाली सगळी. ही सगळे अमृतनगर, पार्क साईट, विक्रोळी हे सगळं या साईडला. आणि पूर्ण खाली झोपडपट्टी आहे, रामनगर, वर्षानगर, अशी भरपूर ही खाली डोंगराळ वस्ती आहे ही खाली. आणि इतक्या उंचावरती आपण आलोय. आणि खाली बघ की किती छोटी छोटी घरं दिसत आहेत. आणि इथून पूर्ण खाली खाली पुढे जाऊ नकोस टायगर. काळं काळं काय इथे जांभूळ आहे.
अरे झोपा तर बघ.
थांब पाणी पपी इथं, थांब इथं पाणी.
तिथं थांब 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 थांब.
राजा नऊ कोटीचा.
तिकडे खाली नाही जायचं, खाली नाही जायचं बाबू. तर पाणी पितात
अरे हा पुढं जातोय ना, तो पण पुढं जायला.
धर. शेवटचं पाणी होतं, तिन्ही बाटल्या आमच्या पाण्याचे संपलेले आहेत आणि माझ्या लेकानी सगळं पाणी संपवलंय. थोडं पण पाणी ठेवलं नाही, कोणाला पाणी पण पिऊ दिलं नाही. सगळं पाणी तोच पिलं, एवढं दम लागलंय त्याला. आता घरी गेला जास्त पाणी प्यायचा तरी एवढं पिऊन टाक. चल आता उतरताना काय उतर नाही, काय नाही एवढं टेन्शन.
ए ए ए
ए तिकडे नको जाऊ, इकडे या. फरकला तर खाली जाशील. मगाशी कसा विहिरीत गेला, रोज पळत सुटतो नुसता. चल चला आता इकडे या, चला आता घरी जायचं. चला आता गप्पा इथून चल सरळ, कुठे जायचं नाही, इकडे तिकडे बघायचं नाही, सरळ चालायचं. घरी जायचंय ना. टायगर आता परत कधी एवढ्या लॉंग रूटला यायचं नाही आपण. हा हा का टायगर, तू दमलास ना? अरे तू स्ट्रॉंग बॉय आहे ना चागुडी, तू कशी काय दमली? ए, भागो भागो.
हे टायगर इकडे ये.
टायगर इकडे बघायला ये, ये इकडे ये.
ए उडी मारल, उडी मारल, उडी मारल.
हळू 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 जाशील डायरेक्ट. थांब थांब, तीन नो नो. हा खाली दरी आहे, थांब.
तुझ्या लय तू काढला बघ तुझ्या फोन मधून काढलेला.
विमानतळ आहे ना रे,
तो फोन
खाली दरी बघ किती मोठी आहे टायगर. जाशील मागाशी ह्याच्यात गेलेला तसा.
पंधरा जण बसलेलो आम्ही तो पंधरा.
हा घरी जायचं, जायचं घरी, चल चल घरी जायची घाई झाली त्याला.
ए ए चल.
घरी जायचंय ना आता.
टायगर माझ्यावाली परत उडी मार बाबा इथून. काय समीरला
टायगर सरळ चल इकडून, टायगर इकडून चल, इकडून.
मी ह्याच्यातून बघतो.
एक काढू का ते?
हा इथून चल.
अरे हो बघ किती
चौकत वाचला का दगड बिगड वरती?
अडचणीतून चालायचं नाही, काटे घुसतील ना पायामध्ये. थांब तिथं थांब टायगर. हा तिथंच थांबायचं, लय पुढे पुढे पळायचं नाही, तिथं थांब बोलली थांब लगेच. इकडून चल मधून.
गारवालेत ना.
नको जाऊ तिकडं. ए नो, तू आडगळीच्या जागेने चालू नको. मी तुला मगाशीच बोलले, इकडून चल. तिकडून पूर्ण दरी आहे, खाली पडशील. इकडे उतार, इकडे या, इकडे या मध्ये.
वाघावानी वाटत
गप्पा इथून चाल सरळ माझ्या बाजूला ये. हा चल इथून स्लो स्लो, हळूहळू, पुढे पुढे पळू नको हा टायगर.
समीर, त्या जंगलात वाघ असेल का एवढ्या? हा
इकडे लपू का आता तू बोल. टायगर मम्मी कुठे गेली?
टायगर मम्मी कुठे आहे? कुठे गेली मम्मी? तू चाललाय पुढं, मम्मी कुठे आहे? कुठे गेली? कुठे गेली?
अरे माझी कापुली मला शोधायला आली ग माझी मम्मी. तुझं काय वाटलं मम्मा गेली गेली मी लपलेली ना तिथं. चल
परत बघायला आहे का नाही पुढे जाऊन मागं वळला आता तो बघ. <laughs> शाना आहे तो पण. चल
काय बसायचं.
चल या चल.
ए टायगर गेला मारामारी करायला.
टायगर काय नाही करणार माझा आता. टायगर थांबलाय आता ना.
तर चाललो घरी.
आता घरी चाललो, आता उतरायला आलोय. आता एवढंच राहिलंय, शेवटचा टप्पा आहे हा. इथून खाली मंदिर, खंडोबा मंदिर, आणि मग आमचं घर.
टायगरला बांधलंय म्हणजे पट्टा लावलाय.
आता टायगरला बांधला, पट्टा लावला, कारण आता खाली भरपूर कुत्रे असणार आहेत आणि टायगरनी काय नाही केलं तरी पण ती कुत्री स्वतःहून येतील धावून अंगावरती.
हे दोघं आतापासूनच दगडी गोळा कर.
हा ना. आणि हे दोन बॉडीगार्ड आणले टायगर साठी. वरती हेलिपॅड आहे लय, पण वरती लय चालायला लागत.
हेलिपॅड आहे का?
हम्म, हेलिकॉप्टर उतरतात. हम्म, आहेत पोरं क्रिकेट खेळतात पण. आणि इथून बघा देखावा किती भारी दिसतोय. या सगळ्या बिल्डिंगी कशा दिसतायत, विमान चाललंय मस्त. आणि इतक्या वरती उंचावरती आम्ही आलोय आणि खूप मस्त हवा इथं, एकदम शुद्ध हवा. पण इथं लोकांनी फार कचरा केलेला आहे आता.
आता सध्या तरी कचरा आहे.
हा कचरा आहे कारण लोकवस्ती वाढली ना इकडे, मग आता त्यांना पण कचरा वगैरे टाकायला काय ना, मग ते देतात टाकून इथे. पण जाळायला पण पाहिजे ना तसा, जाळत बिळत नाही, सगळा कचरपट्टी करून टाकली इथं.
हायवे रोड आहे बघ तो तिकडे, घाटकोपर हायवे रोड. ते बघ ते छोट्या छोट्या गाड्या कशा येत आहेत तो.
अच्छा, ते बघ.
हा.
दिसलं दिसलं.
आणि टायगर माझी वाट बघत बसलाय, खाली उभा राहिलाय. मम्मा चल लवकर खाली उतर. आले आले थांब.
हे वरतून आहे खंडोबा मंदिर, ती त्या साईडने मग अशी खालून दाखवलं.
इथून आहे ना विमानतळ पण दिसतो, पण आता ना हे खूप उंचावरती धुकं धुकं सगळं पडलेलं आहे, धुक्यामुळे ना विमानतळ दिसत नाही. आता तुम्ही नीट जर बघितलं ना तर तिथे विमानतळ आहे तो बघा, छोटासा विमान दिसतोय ते बघा, एक विमान चाललंय तिथून, पण आता धुक्यामुळे काही समजत नाही.